काय करताय? काय ठेवलंय त्यात? सांडगं ठेवलं का काय भरून?
सांडग. हो, सांडग.
मग काय आहे?
हे काय मांजराच खायला.
हो का?
ए, बिल्लू.
बिल्लू बिल्लू का की बिल्लू चाललंय या. हो, काय करताय रे? खरं सांगा, काय करताय तुम्ही? आय, काय करताय? सरा खाऊ नका, खा साईडला, खा साईडला.
सांडग. अरे खाऊन दे.
सरा तिकडा.
म्हणलं तर.
ती बघा ना किती चिकट आहे ती. सर तिकडा.
खाऊन दे, खाऊन दे त्यांना.
म्हणू काय पाहिजे तुला? होय ऐ म्हणा.
खाऊन दे की रे.
कसले मग्न झाले ते खाण. हाय, खाऊन झालं त्यांची मजा बघा आता. दूध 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 ठेवायला लागत तापायला.
हं? दूध.
तुमच्या मांजरांना दूध नको का?
नाही, दूध नाही लागत सर, दूध लाग.
बघू इकडं, इकडं बघू.
हं? दूध नाही लागत.
काय नाही लागत? मग काय लागतं?
ते स्क्रू ड्रायव्हर कुठे आहे?
काय करताय तुम्ही स्क्रूड्रायव्हर ना? खरं सांगा, काय करताय?
दाखव.
ओ तुम्ही माझ्या किचनवर का चढलाय? हा, खाली उतरा बरं. किचन खाली घ्यायचंय का?
धर हे.
होय, किचन खाली घ्यायचंय?
हं?
खाली उतरा बरं.
गप रे.
उतरा बरं.
हं?
उतरा.
गप बस का?
उतरा.
गप बसती का?
का बसते का म्हणजे?
हा.
किचन खाली घ्यायचंय का? उद्यापासून तुम्हाला स्वयंपाक करायला लागेल मग तिथं किचन खाली घेतलं तर. कळले का?
हा.
अहो तुम्ही खाली उतरा बरं. का बरं चाललाय?
जेवण आहे माझं वर.
किचनवर उभं राहून जेवण बनवतात का?
हा, जेवण बनवत.
बनवत बी नाही तर खाते बी नाही. उतरा बरं.
जेवण बनवत थांब.
मला नाही भूक.
हं?
मला नाही भूक.
बारीक स्क्रू ड्रायव्हर कुठे?
बारीक ड्रायव्हर कुठे आहे? थांबा बघते मी. आली तुम्ही काय करताय तिथं नक्की? फिल्टर खोलताय वे?
हं.
हा, मग काय म्हणताय? जेवतो या जेवाने.
हा?
हो दाजी, काहीतरी खाडबुड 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 चाललंय बरं का तुमचं.
हं?
ओ लाल टी शर्ट वाले, ओ लाल टी शर्ट वाले, ओ टी शर्ट वाले, ओ लाल टी शर्ट वाले.
हा.
दूध ठेवले तापाय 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 तापाय. मांजर आता पायात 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 फिरतात दुधासाठी. ऐ
हे घे काच.
फोडला जा पणला फिल्टर, वाट लावली पार फिल्टरची. काय नाही राहिलं. मांजर ती भिवून पळालं तुमच्या फिल्टरचं ते झाकण बघून. काय केलं म्हणून? म्हणून काय केलं? होय ग बायो, काय केलं? हो.
भिवून पळतोय. तुझं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे? होय, काय म्हणणं आहे तुझं? इकडं बघ, फटकाच टाकेत. इया नको ग बाया मारायला, लय गुन्हाच आहे. बिघडलाय तर फिल्टर एकदा त्याला जात ना करा की. ठेवलं या 10 वेळा खोलायचं आणि 10 वेळा त्याला हे करायचं. हा चालू बटनात हात नका लावू. काय
बंद केले.
आणि कुठं बसलाय बघायचंय का तुम्हाला? बघा म्हणू म्हणू काय करते आतमध्ये? ए म्हणुलिया काय करते? य य य य य चल बाहेर या. तू कुठं बसली बायो? चला चल ग बाय बाहेर. <laughs> तिकडून उठून आले. <laughs> बघा आता ह्याची गंमत. ह्याला घर आणायला लागतंय काय हो?
कशाला?
बघा ना ते कसं तिथंच जाऊन बसतोय या.
कुठं?
बघा त्या घरात. <laughs> आता गंमत बघा त्याची. म्हणून चल बाहेर.
कमून बसली? चहा करायचा ठेवला.
चहा नाही प्यायचं सांगितले डॉक्टरांनी.
हा
डॉक्टरांनी मला चहा प्यायचा नाही म्हणून सांगितले.
हां, चहा प्यायचा नाही. काय प्यायचं मग?
मला सांगितले चहा प्यायचा नाही.
हा? आम्हाला करायचा ना चहा. तुला नाही प्यायचा.
तुम्ही तरी का प्यायचा? मी नाही पिणार म्हणल्यावर कुणीच नाही चहा प्यायचा.
आम्हाला प्यायचा आहे चहा. तुम्ही काय? हं?
आता तुम्ही होता ना, डॉक्टर काय म्हणले?
काय काय म्हणजे?
काय म्हणले मला हां हां मला प्याय सांग.
चहा प्यायचा हाय. मला प्यायचा चहा प्यायचा.
तुम्हाला सांगून काय करायचंय? मला नको आहे म्हणायला.
हां बरं मग आम्हाला तरी काय पाच की.
हं? मग नाही प्यायचं. मी नाही पिणार. मी नाही पिणार म्हणल्यावर कुणीच नाही प्यायचं.
आम्हाला तरी पाजायला करून गाणं करून पाजायला.
का का बरं?
हां
का बरं मी का पाजायचं? तुम्ही करून पिऊ शकता की.
मला चहा, मला चहा खायची आवड आली आता.
चहा खात नाहीत, पितात.
मग अरे मला वाटलं पितात, आपलं खातात.
तुमच्या कोण? होय, लहानपणापासून चहा खातच आलाय.
हो, चहा खात आलो.
तुमच्या कोणी शिकवलं?
हं?
आज नाही वेळ आला मित्राचा फोन.
कोणाचा मित्र?
तुमच्या.
हां
तुमच्या आज नाही जायचं का कुठं?
नाही, आमंत्रण नाही संपलं आमंत्रण.
आज नाही वे कुठं आमंत्रण तुम्हाला? आमंत्रण संपले कसे काय?
हो. हां
जागरण गोंधळाचे आमंत्रण संपले.
संपले आज, आज संपली आमंत्रण.
आज म्हणजे नाही आला का मित्राचा फोन? आज नाही का कुठं दौरा?
नाही.
संपलं.
संपलं?
हो.
आता कधी या आमंत्रण? काय डेट बीट पुढची?
आता पुढच्या हप्त्यात येईल आमंत्रण.
पुढच्या डेट आमंत्रण.
हं?
सारखं फिरायचं बाहेर.
हम्म.
आला फोन की पळत सुटले.
आला फोन की पळत सुटायचं.
मग विचारायचं बी नाही डायरेक्ट.
पळत पळत नाही सुटत मी.
जाऊ का बी म्हणायचं नाही मग.
पळत सुटतच नाही मी.
नाही, कपडे बिपडे घालायचे, परफ्यूम बिफ्यूम मारायचं आणि जायचं.
मी पळत सुटत नाही, मी गाडीला किक मारतून जातो. पळत पळत नाही.
असं आहे का? होय.
पळायची काय गरज आहे?
आता कधी जाणार आहे?
हां.
आता कधी जाणार आहे?
आता बघील आता. काय आला फोन की चालले पळत.
काय बघायचं? होय.
हम्म. हं?
पायल मारू नका, पाय लागतोय मला.
हं?
हां.
मागून घे.
का मागून घेऊ? मला मागून बी घ्यायचं नाही आणि काहीच नाही, मला खायचंच नाही.
जा.
लागतंय की, लागतंय की, किती सांगितलं? हां, होय.
हं.
लागत नाही का मला? मी काय माणूस नाही का?
नाही. कोण आहे तू?
माणूसच आहे तर, बाय माणूस आहे.
बाय माणूस तुम्ही.
पण तुम्ही मला का लाथ हाणताय?
मी माणूस आहे.
जायचं असेल ना आता, पार्टी असतील ना.
कुठं पार्टी?
कुठेतरी ठरली असतील आता पावसा पाण्याच्या.
आहे का?
मला काय माहिती आता, तुमचे मित्र आणि तुम्ही.
आहे का पार्टी?
विचारा की फोन करून.
लावायला लागेल फोन.
विचारायचं फोन करून, आज कुठं नियोजन आहे का बाबा?
हं?
हो.
आहे ना आज.
आहे ना. आलं ते पोरांचा अभ्यास घ्यावा, हे करावं का? आले फोन की पळत सुटले मित्रांच्या मागं.
हां?
हो, गाडीला किक मारून, आणि पळत नाही म्हणायचं, गाडीला किक मारून.
चाल चालतं, पळावं लागतं.
का? त्याने काय होतं?
हं?
त्याने काय होतं?
बरं होतं, माइंड फ्रेश होतं.
माइंड फ्रेश होतं. आणि घरात काय आम्ही काय आमच्या भोवती काय हे होतंय काय माइंड, काय तकलीफ होती काय माइंडला?
हां. हं? हं?
हो, आम्ही काय माणसं नाही का? आणि बाहेर गेल्यावरच बरी माइंड फ्रेश होती या.
बोर होतं.
बरं होतंय बे. आता घरीच येऊ नका, तिकडंच राहा.
हं. बरं.
तुम्ही याच घरी आता उद्यापासून, सांगते तुम्हाला. उद्या कशाला, संध्याकाळीच यायचं नाही, आता गेलं की आणि तिकडंच राहायचं.
हां, बरं बरं.
मित्रांच्याच घरी मुक्कामाला जावा.
बरं.
माइंड चांगली फ्रेश करून या.
बरं.
बघते तुमच्याकडं संध्याकाळी. जेवण बी आता बनवायचं का नाही ते सांगा.
नाही, आता जेवायचं.
आता कुठं नियोजन आहे?
आता जेवून येणार मी तिकडं.
कुठं नियोजन केले?
हां.
कुठं?
आहे जेवायचं, तुला काय सांगायचं?
हां, मला काय करायचंय म्हणजे?
हां.
हक्काची बायको आहे, विचारणारच की. हां.
तुला काय सांगायचं जेवाय?
बघा बहिणीनं भावानं, असं असतंय सगळं, सांगायला नको का सगळं? हा, तुला काय सांगायचंय मग?
हं?
कुणाला सांगायचंय?
हं?
कुणाला सांगायचंय?
नाही कुणाला सांगायचं.
होय.
जेवण खाऊन यायचं.
नियोजन लय जोरात दिसतंय मग.
हां.
बर, आम्ही बी जाणार मग.
मोठं नियोजन. कुठं?
आम्ही जाणार पोरांना घेऊन.
कुठं?
जाणार कुठे पोरं मी?
मग हाल द्याव.
आणि मग तुम्ही तसं करताय की ना, काय सांगायचं म्हणल्यावर ना?
हां.
तुम्हाला काय सांगायचं म्हणल्यावर ना?
बरं.
नका जाऊ आता, जाऊ नका, पाऊस येतोय बाहेर, आजारी पडल्या.
नाही करू. हा? नाही जात मग, नाही जात मित्रांनो, जात नाही कुठं. आमच्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, अशी माझी विनंती हात जोडून तुम्हाला.
काय काय
सबस्क्राईब करा.
कोणाला सांगताय? आपल्या यूट्यूब फॅमिलीला?
यूट्यूब फॅमिलीला सांगतो.
ते करतायत हो, ते लाईक बी करतायत, शेअर बी करतायत, सबस्क्राईब बी करतायत आपल्याला.
हां,
आपल्यावर त्यांचं मनापासून प्रेम आहे आणि आपण त्यांचे मनापासून धन्यवाद म्हणतो, कारण त्यांनी आतापासून तर आपल्याला हे केलेलं आहे.
धन्यवाद मित्रांनो.
तर चला बाय सगळ्यांना.
Bye bye.